गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अडतीस सुटला.
मुलाखतीत म्हणले रश्मिका आवडते, नक्की काय विषय?
अडतीस पळतोय आणि अडतीस मध्ये सहा जणांच्या मध्ये लढत चालू आहे. सगळे नंदी पळतात फक्त मालकासाठी, परंतु इथं हार आहे आणि जीत आहे. अतिशय सुंदर पड्याल तात्या डबर रामूसवाडीकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक अडतीसचा निकाल आहे. आज क्रमांक सात वर धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न रेवांशी सनी शेतोडे हिंद केसरी तात्या ड्रायव्हर रामसवाडी स्वप्नील पाटील अमरावती या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं तात्याचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. अर्जुन आणि सुंदरची गाडी, गाडी सेमीला पात्र.
पुढे झाली मागे पडली.
सोनू, आपली स्विफ्ट आत्ता थोडक्यात वाचलेली आहे. एकदा त्या गाडीचा कार्यक्रम झालाय, परत कार्यक्रम होता कामा नये. आपली गाडी एकाच साईडला लावून घ्या. घ्या मागे एकोणचाळीस लावून घ्यायचं आहे. एकला पैलवान सुनील.